नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण 17 नोव्हेंबर 2025च्या खूप महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहत आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण एकूण 10 प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहणार आहोत. खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूयात, थोडाही वेळ वाया न घालवता. तर आजचा आपला महत्त्वाचा आणि पहिला प्रश्न आहे 2025चा, जागतिक शांतता आणि सुरक्षा नेतृत्व पुरस्कार नुकताच कोणाला देण्यात आलेला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी गुरुदेव श्री रविशंकर यांना नुकताच देण्यात आला आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आर्ट्स ऑफ लिव्हिंग फाउंडेशनचे संस्थापक गुरुदेव श्री रविशंकर यांना नोव्हेंबर 2025 मध्ये बोस्टन ग्लोबल फोरम म्हणजेच BGF आणि AI world society म्हणजेच AIWS द्वारे 2025चा जागतिक शांतता आणि सुरक्षा नेतृत्व पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. तर त्यांना जागतिक शांतता निर्माण, सलोखा आणि मानवतावादी सेवेतील त्यांच्या महत्त्वपूर्ण योगदानाबद्दल हा सन्मान नुकताच मिळाला आहे. तर हा पुरस्कार हार्वर्ड विद्यापीठामध्ये एका समारंभात देण्यात आला. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न दुसरा, हा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे. तर मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या उपाध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी जितेंद्र आव्हाड यांची. कोणाची? तर जितेंद्र आव्हाड यांची. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर विद्यार्थ्यांनो, मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या म्हणजेच MCAच्या उपाध्यक्षपदी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट पक्षाचे नेते आणि आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांची निवड झाली आहे. तर त्यांनी नुकत्याच झालेल्या निवडणुकीमध्ये नवीन शेट्टी यांचा 48 मतांनी पराभव केला. यानंतर तिसरा प्रश्न, लेव्हल्स फाईट लीग म्हणजेच LFL जिंकणारा पहिला भारतीय फायटर कोण बनला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी संग्राम सिंग आहे. त्याचे नाव काय आहे? तर संग्राम सिंग. तर यानंतर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर विद्यार्थी मित्रांनो, लेव्हल्स फाईट लीग मध्ये विजय मिळवणारे संग्राम सिंग हे पहिले भारतीय फायटर आहेत. तर त्यांनी नोव्हेंबर 2025 मध्ये ॲम्स्टरडॅम येथे झालेल्या LFL 20 या स्पर्धेमध्ये ट्युनिशियाच्या हकीम ट्राबेल्सीचा पराभव करून हा ऐतिहासिक पराक्रम केला. तर संग्राम सिंग यांनी वयाच्या 40व्या वर्षी MMA mixed material आर्ट्समध्ये पदार्पण केले आणि आपल्या कुस्तीच्या कौशल्याचा वापर करून हा विजय मिळवलेला आहे. यानंतर चौथा प्रश्न, तर UN tourism महासचिवपदी निवड झालेल्या पहिल्या महिला कोण बनल्या आहेत नुकत्याच? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन डी शेखा नासेर अल नोवेस असे त्यांचे नाव आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर UN टुरिझमच्या महासचिवपदी निवड झालेल्या पहिल्या महिला शेखा नासेर अल नोवेस बनल्या आहेत. तर विद्यार्थ्यांनो, त्यांची नियुक्ती नोव्हेंबर 2025 मध्ये झालेली असून त्या जानेवारी 2026 मध्ये 4 वर्षाच्या कार्यकाळासाठी अधिकृतपणे पदभार स्वीकारणार आहेत. तर 50 वर्षाच्या इतिहासामध्ये या संघटनेचे नेतृत्व करणाऱ्या त्या पहिल्या महिला देखील ठरल्या आहेत. यानंतर पाचवा प्रश्न, भारत आणि श्रीलंका या देशादरम्यान मित्र शक्ती युद्ध अभ्यास 2025 चे आयोजन कोठे करण्यात आले? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए बेळगाव कर्नाटकमध्ये. कोठे? तर बेळगाव कर्नाटक. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर भारत आणि श्रीलंका यांच्यातील मित्रशक्ती 2025 या लष्करी सरावाची 11वी आवृत्ती बेळगावी कर्नाटक येथे आयोजित करण्यात आली होती. तर हा सराव 10 ते 23 नोव्हेंबर 2025 दरम्यान बेळगावी येथील फॉरेन ट्रेनिंग नोड येथे पार पडला. तर या सरावाचा मुख्य उद्देश दोन्ही देशांच्या सैन्यांमध्ये दहशतवादाविरोधी आणि शांतता मोहिमांदरम्यान कार्यक्षमता व समन्वय वाढवणे हा होता. तर विद्यार्थ्यांनो, सहावा प्रश्न, तर 2025चा गोल्डन पिकॉक पुरस्कार कोणत्या कंपनीला देण्यात आला आहे? तर याचे योग्य उत्तर option B Heritage Foods Limited या कंपनीला, म्हणजेच HFL या. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर कॉर्पोरेट गव्हर्नन्समध्ये उत्कृष्टतेसाठी हा पुरस्कार हेरिटेज फूड्स लिमिटेड आणि सेईल एनर्जी इंडिया लिमिटेड या कंपन्यांना नोव्हेंबर 2025 मध्ये प्रदान करण्यात आलेला आहे. तर महिंद्रा अँड महिंद्राला देखील याच क्षेत्रातील जागतिक पुरस्कार मिळालेला आहे. त्यानंतर सातवा प्रश्न, नुकतेच बिहार विधानसभेचा निकाल जाहीर झालेला आहे. तर यामध्ये सर्वाधिक जागा कोणत्या पक्षाने जिंकल्या आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी BJP या पक्षाने. भाजप या एकूण 90 जागा आहेत. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर 2025च्या बिहार विधानसभा निवडणुकीच्या निकालानुसार भारतीय जनता पार्टी म्हणजेच भाजप हा सर्वाधिक जागा जिंकणारा पक्ष ठरला. तर भाजपने जिंकलेल्या जागांची संख्या खालीलप्रमाणे पाहूयात. तर भारतीय जनता पार्टीने एकूण 89 जागा जिंकल्या आहेत. जनता दलाने एकूण 85 जागा जिंकलेल्या आहेत आणि लोक जनशक्ती पार्टीने 19 जागा, तर NDA युतीने एकूण 202 जागा जिंकून स्पष्ट बहुमत मिळवले आहे. तर राष्ट्रीय जनता दलाला 25 आणि काँग्रेसला केवळ 6 जागांवर समाधान मागावे. तर 25 आणि काँग्रेसला केवळ 6 जागांवर समाधान मानावे लागले. तर विद्यार्थी मित्रांनो, आठवा प्रश्न पाहून घेऊया. तर 2 नोव्हेंबर ते 5 डिसेंबर 2025 दरम्यान पाचव्या खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्सचे आयोजन कोणत्या राज्यात करण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी राजस्थान या राज्यामध्ये करण्यात आले आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर पाचव्या खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्सचे आयोजन राजस्थान राज्यामध्ये 24 नोव्हेंबर ते 5 डिसेंबर 2025 या कालावधीमध्ये करण्यात आल्या आहेत. तर या स्पर्धा राजस्थानमधील 7 शहरांमध्ये होणार आहेत, ज्यामध्ये जयपूर आहे, अजमेर आहे, उदयपूर, जोधपूर, बिकानेर, कोटा व भरतपूर यांचा समावेश आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे आपला 9वा. तर विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे, सर्वांनी या प्रश्नाकडे लक्ष द्या. तर कोणत्या राज्य सरकारने बहुपत्नीत्वावर अधिकृतपणे बंदी घालणारे महत्त्वाचे विधेयक मंजूर केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, आसाम या राज्य सरकारने. कोणत्या? तर आसाम या. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात आपण. तर आसाम राज्य सरकारने नुकतेच आसाम बहुपत्नीत्व प्रतिबंधक विधेयक 2025 मंजूर केले आहे, ज्याद्वारे बहुपत्नीत्वावर अधिकृतपणे बंदी घालण्यात आली आहे. तर या विधेयकानुसार एकापेक्षा जास्त जोडीदार जिवंत असताना केलेले दुसरे लग्न हा दंडनीय गुन्हा मानला जाणार आहे. तर दोषी आढळल्यास 7 वर्षापर्यंतच्या सश्रम कारावासाची तरतूद आहे. तर या कायद्यामुळे बहुपत्नीत्वामुळे पीडित महिलांना भरपाई देण्याची तरतूद देखील करण्यात आली आहे. तर हे विधेयक नोव्हेंबर 2025 मध्ये राज्य विधानसभेमध्ये मांडले जाणार आहे. यानंतर विद्यार्थ्यांनो, 10वा आणि शेवटचा प्रश्न आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाकडे लक्ष द्या. तर झारखंड राज्याच्या पहिल्या महिला DGP कोण बनल्या आहेत? महत्त्वाचा प्रश्न. तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी, तर तादाशा मिश्रा नाव आहे त्यांचे. काय? तर तादाशा मिश्रा. ठीक आहे, तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील आपण शॉर्टमध्ये पाहून घेऊयात. तर झारखंड राज्याच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक म्हणजेच काय तर DGP म्हणून तादाशा मिश्रा यांनी पदभार स्वीकारलेला आहे. तर त्या 1994 बॅचच्या भारतीय पोलीस सेवा म्हणजेच IPS अधिकारी आहेत आणि या नियुक्तीपूर्वी त्या गृह विभागामध्ये विशेष सचिव म्हणून कार्यरत होत्या. ठीक आहे, लक्षात ठेवा सर्वांनी. आणि झारखंड पोलिसांच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच एका महिला अधिकाऱ्याकडे पोलीस विभागाच्या सर्वोच्च पदाची जबाबदारी देखील सोपवण्यात आलेली आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या वीकली करंट अफेअरमध्ये पाहिला होता आणि खूप महत्त्वाचा प्रश्न आहे आणि सोपा देखील प्रश्न आहे. सर्वांनी या प्रश्नाचे उत्तर आपल्या कॉमेंटमध्ये कळवायचं आहे. ठीक आहे, तर प्रश्न पहा, आपल्या भारताचे 91वे ग्रँड मास्टर कोण बनले आहे? तर योग्य उत्तर सर्वांनी आपल्या कॉमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच सर्वांनी या व्हिडिओला जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.